कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण शहरात माथेफिरू व्यक्तीच्या दहशतीमुळे सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हातात धारदार चाकू घेऊन एक अज्ञात व्यक्ती शहरातील बाजारपेठेत आणि वर्दळीच्या रस्त्यांवर नागरिकांना व दुकानदारांना धमकावत फिरत असल्याचं समोर आलंय. या व्यक्तीच्या धमक्यांमुळे दुकानदार आणि सामान्य नागरिक देखील धास्तावले आहेत. दिवसाढवळ्या अशा घटना घडत असल्यानं नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या माथेफिरूच्या गोंधळाचे आणि धमक्यांचे काही व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाले असून ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. या व्हिडिओमध्ये संबंधित व्यक्ती उघडपणे चाकू दाखवून धमक्या देताना स्पष्टपणे पाहायला मिळतोय. पेणसारख्या शांत शहरात अशा प्रकारच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. संध्याकाळ होताच बाजारपेठेत गर्दी कमी होत असल्याचं चित्र आहे. स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून या व्यक्तीवर तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची त्वरित दखल घेऊन आरोपीला शोधून अटक करावं, जेणेकरून शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्वपदावर येईल आणि नागरिकांना भयमुक्त वातावरण मिळेल. या घटनेमुळे पेण शहराच्या शांततेला गालबोट लागले असून पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं आहे.
कसं रे? हळदीचं दूध पितो मी, हळदी दूध फक्त. पैलवान मी, हळदीचं दूध पितो. खतरनाक पैलवान मी, पेनकर. कोणाच्या बापाचा नोकर नाही पेनकर. पेनकर म्हणजे जबरदस्त माणूस पेनकर. पेनकरला कोणी बोलला चिरलं त्याला, तुला कोणी बोलला चिरलं त्याला, लगेच इथंच गेमच त्याच्यावर करतो, एन्काउंटर केला.